आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काही संकट कोसळलेलं आहे ते संकट फक्त एका कोणासाठी नसून हे संकट माणसापासून ते प्राण्यापर्यंत सर्वांना भेडसावत आहे किंवा प्रत्येक जिल्हा, प्रत्येक गाव ह्या गोष्टी फेस करत आहे. ते म्हणजे मित्रांनो पाऊस. पाऊस हा अमर्याद, असीम, इच्छा नसेल एवढा आहे आणि यामध्ये पूरपरिस्थिती, गावचे गाव उठले, घरं उठले, प्राणी मरण पावले, मयत झाले. आणि ह्या सर्वामुळे मी सुद्धा व्हिडिओ बनवू शकलो नाही आणि वेळ तर नव्हताच आणि पावसामध्ये आमचं शेत सुद्धा पूर्ण पाण्यामध्ये आहे. जे हातामध्ये पिकं येत होते ते सर्व आता पाण्यामध्ये भरून आहेत आणि त्यामध्ये पाणी भरल्यामुळं ऊसही पूर्ण आडवा आहे आणि सोयाबीन सुद्धा आडवा आहे. जे काही दिवसामध्ये हातामध्ये किंवा पदरामध्ये पिडणारं पीक आहे, त्यातनं काही पैसे मिळणार आहे, ते सर्व मातीमोल आणि पाणीमोल झाले मित्रांनो. ते शेतकरी म्हणून हा व्हिडिओ करत आहे. आणि मला ज्या प्रकारे शरद पवारांना कुणीतरी जाऊन काहीतरी बोलतं, तसं मला पण एका गावातील व्यक्ती म्हणला की हे सगळं दुःख बघून शरद पवार रडले, शरद पवारांना खूप दुःख वाटलं. मित्रांनो, रामकृष्ण हरी, आपल्याला आज याच विषयावरती बोलायचंय आणि आपलं थोडेसे विचार पण मांडायचे आहेत आणि तुम्हाला सर्वांना एक आव्हान सुद्धा करायचं आहे. तुम्ही जिथून व्हिडिओ पाहता तिथून. आता झालं असं, महाराष्ट्र पूर्ण खंगाळून गेलाय या पावसामुळं. होत्याचं नव्हतं झालं, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाले, अनेक घरं, अनेक संसार मोडले, प्राण्याचे सुद्धा जीवितहानी झाले. आणि अशामध्ये ह्या उद्ध्वस्त संसाराला, ह्या सर्व गोष्टीला आधार राज्याचे मुख्यमंत्री द्यायचा प्रयत्न करत आहेत आणि, आणि हा प्रयत्न युद्ध पातळीवर चालू आहे, बचाव कार्य चालू आहे, पर्यायी योजना चालू आहेत आणि सर्व काही गोष्टी चालू आहेत, यामध्ये तुम्ही मात्र शंका नाही. आणि बावीसशे कोटी निधी सुद्धा या ठिकाणी मंजूर केला तत्काल, कुठल्याही गोष्टी न बघता. मग आता यावरून सुद्धा अजून निधी वाढवू शकतो. अजून जर स्थिती बिघडली तर अजून काही मदत लोकांपर्यंत कशी पोहोच-, पोहोचेल याकडे शासन पूर्णपणे लक्ष देईल आणि देत आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये, प्रत्येक गावामध्ये बचाव कार्य चालू आहे आणि लोकांना कसं वाचवता येईल किंवा त्यांचं नुकसान कसं कमी करता येईल याकडे शासन हे युद्ध पातळीवरती काम करत आहे. मग हे हे सगळं चाललं असताना जे शरद पवारांचा गट आहे, जी पार्टी आहे, ते याच्यामध्ये सुद्धा ते असं करायलेत की त्यांचे गट, गटातील कार्यकर्ते, ते नेते, ते या ठिकाणी सरकारला धारेवर धरायचा प्रयत्न यामध्ये सुद्धा सुरू आहे. अहो, नेमकं माणसानं राजकारण करायचं कुठं, समाजकारण कुठं करायचं, याला सीमा असते. आणि त्या ठिकाणी राजकारण करत असताना काकाची पार्टी, काका, हे सगळे काही लोक आहेत, हे अजून परत टार्गेट हे देवेंद्र फडणवीसांना करत आहे की त्यांनी केंद्राकडे जाऊन मदत मागावी, त्यांना मदत आणली पाहिजे, तुम्ही हे करा, तुम्ही जाऊन सर्वे करा, तुम्ही जाऊन पाहणी करा, मदत कार्य पोहोचवा, निधी द्या, ह्या सगळ्या गोष्टी. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघून, यांच्या बाईट्स बघून, यांच्या सगळ्या गोष्टी बघून लोकांना हे वाटायला लागलं की आता सरस शेतकऱ्यांचे कैवारी हे शरद पवार आहेत. यापूर्वी लोकांना आरक्षणावरून वाटलं होतं की आरक्षणाचे जनक हे शरद पवार आहेत, त्यांची जी काही होती ते पूर्ण गेली आणि त्यानंतर आता जे उरलंय तो आता हा मुद्दा समोर आलाय. तो मागचा मुद्दा होता कांद्याचा, तो आता सध्या मुद्दा दबलाय, बंद आहे सध्या. ठाकरे गटांचा तो मुद्दा होता तो नाशिक मधला, तोही आता बंद आहे. कारण आता त्या मुद्द्याला इथं पूर्ण विराम मिळाला, कारण नवीन एक मुद्दा महाराष्ट्रामध्ये घडलाय, ते म्हणजे पावसाचं थैमान. आणि यावरून यांनी आम्ही सगळे खरे कैवारी आहोत, आम्हाला खरं जास्त यांची काळजी आहे असं हे दाखवायचा प्रयत्न करत आहे. तर तुम्हाला काय दावणार आहे पुढे, त्यापूर्वी काही प्रूफ आहेत, पाठीमागे काकांनी काय बोलले होते त्यापूर्वी एक सर्वांना कळकळीची विनंती आहे. एक साईडला तुम्हाला क्यू आर कोड आहे, फोन google pay आणि phonpay, त्यावर तुम्ही तुम्हाला शक्य होईल तेवढी तुम्ही आर्थिक मदत करू शकता. कारण देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, पण देता देता घेता घेता एक दिवस घेणाऱ्याची हात घ्यावे. ह्या दानतेनं आपण आपल्या परीनं जे मदत त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकू, फुलना फुलाची पाकळी म्हणा किंवा खारीचा वाटा उचला आणि त्याला त्या स्कॅनर तुम्ही स्कॅन करून तुमची जी आर्थिक मदत आहे तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. ती मदत फक्त शेतकऱ्यापर्यंत, ज्यांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले तिथपर्यंत आपण शंभर टक्के पोहोचवायचा प्रयत्न करू. त्यामध्ये रक्कम लिमिट काहीच नाही, तुम्ही रुपयापासून तुम्ही पैसे पाठवू शकता. कारण मित्रांनो, ज्यांच्यामुळे आपण खातो आज त्यांच्या घरामध्ये अन्नाचा कण नाही, आपल्याला त्याही गोष्टी पाहाव्या लागतीलच. आता बघूया काकाने नेमकं काय बोललो होतं. नेमकं काकाने त्यावेळेस ते कृषी मंत्री होते, त्यावेळेस त्यांच्याकडे तो कारभार होता, त्यावेळेस त्यांनी काय बोललो होतं किंवा ते कृषी मंत्री असताना त्यांच्यावरती कुणीतरी काही हल्ला केला होता, तो का केला होता हा विषय वेगळा आहे. पण ज्यावेळेस ते कृषी मंत्री होते त्यावेळेस अशी ज्यावेळेस अवस्था महाराष्ट्रामध्ये होती त्यावेळेस ते काय बोलले तुम्हाला माहिती आहे? बघा, त्यावेळेस काका बोलले होते, शेतकऱ्यांनो नुकसान भरपाई मागण्याची सवय बदला. आता नुकसान भरपाईवरून रान पेटवणारे, सरकारला खाली पाहायला लावणारे किंवा सरकारला घेरण्याचा प्रयत्न करणारे काका डायरेक्ट शेतकऱ्यांना म्हणतात तुम्ही मदत मागायची सवय बदला. आणि त्यानंतर पावसाने झालेल्या नुकसानाची भरपाई का द्यावी?
जे नुकसान आम्ही केलंच नाही ते नुकसान पावसाने केली आहे, पण त्याची भरपाई आम्ही का द्यायची? तुम्ही साईडला ते पाहू शकता का, कारण लावलेले पेपर. एक पिक्चर आता पाठीमागला O M G oh my God, त्यामध्ये ऍक्ट ऑफ गॉड एक त्यांनी एक कन्सेप्ट सांगितला होता की भूकंप झाला, हा ऍक्ट ऑफ गॉड आहे, त्यावरती एक केस स्टँड झाली आणि ती केस कशी कुठपर्यंत जाऊन पोहोचली त्यातून त्यांनी दाखवायचा प्रयत्न केला आहे की हिंदू देवदेवता, त्यांनी छोटे हिंदूंचे लोक पुढे आणले, पण या ठिकाणी त्यांनी दाखवायचा प्रयत्न केलाय याच्या माध्यमातून जे आता जे चाललंय हे फक्त दिखाऊपणा आहे, हे फक्त डबल ढोलकीपणा आहे. आम्ही कसे आहोत तुम्ही आमचे पाठीमागचे बाईट काढून बघा, तुम्ही आमचे पाठीमागची जे काही प्रक्रिया आहे, प्रतिक्रिया आहे तुम्ही ते पहा, पाठीमागे काय बोललो असं काकाला म्हणायचंय का आता त्यांच्या समर्थक आहे त्यांना म्हणायचंय का? मग तो व्यक्ती बोलला मला, काका खूप रडले, काकाला खूप वाईट वाटलं की दिनहीन अशी दयनीय अवस्था बघून काका अस्वस्थ आहेत. त्या गोष्टी मला त्या व्यक्तीनं म्हणल्या, म्हणून मला हा व्हिडिओ बनवावा वाटला. कारण त्यावेळेस काकांनी काय बोलले होते की नुकसान भरपाई मागायची सवय तुम्ही बदला, आता काहीतरी मदत भेटणार आहे, अजून शासन सकारात्मक आहे, अजून निधी पोहोचेल तर त्यांची मदत होईल. हा विषय चालूच आहे, अजून बंद नाही, अजून हे जे काही संकट आहे टळलं नाही, संकट चालूच आहे. त्या संकटानं खूप तोंड मोठं केलेलं आहे. मग यामध्ये शेतकऱ्यांना आपल्याकडनं मदत कशी होईल? आपली पण एक पार्टी आहे, आपले पण काही खासदार आहेत, आपले काही आमदार आहेत, आपण आतापर्यंत राज्य केलं, आपण सहकार चालवतो पश्चिम महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये आपले अनेक कारखाने आहेत, आपले अनेक सगळे संस्था आहेत. मग आपण कसं यांना मदत करू शकतो, आपण कशी यांची हेल्प करू शकतो, याकडे काकांचं एकही वाक्य नाही. तो काका यावरती काही बोलत नाही. ते त्यांचे पक्ष, त्यांचे नेते, त्यांचे गटनेते हे सगळे काही फक्त देवेंद्रजींना ओढायची, त्यांना त्यात खेचायचं काम करत आहे. आणि त्यांचे काही बागड बिल्ले काही युट्यूबर आहेत, त्यांचं पण हेच काम चालू आहे की यांना अमुक एवढे पैसे दिले, त्या राजाने तेवढे वाचले, आता इथं हे चालू आहे. अहो, हा शक्यतो मदत त्यांना मिळाय मिळण्यासाठी शासन हे पूर्णपणे प्रयत्नशील आहे. पण हे सगळं बोंबलते कोण, की ते स्वतः म्हणले होते की नुकसान भरपाई मागण्याची सवय बदला आणि जे नुकसान पावसानं झालंय त्यांची भरपाई आम्ही का द्यायची बोलणारे याविषयी बोलू लागतात. त्यावेळेस खरं मित्रांनो दुःख लागतंय, दुःख वाटतंय की या लोकांना फक्त राजकारण करायचंय का? तो ह्या लोकांना फक्त राजकारणच पाहायचंय प्रत्येक गोष्टीमध्ये. अहो, लोकांच्या मड्यावरचे टाळूवरचं लोणी खाऊन राजकारण करून काय कोणाला मिळणार आहे का? किंवा लोकांच्या संसारावरती संसार मोडलेले पाहून जर राजकारण होत असेल तर राजकारण कुठल्या थराला चाललंय?
तर शेवट तुम्हाला सांगतो की ज्या ठिकाणी फिलिस्तीनचा जो काही आक्रमक हल्ले आहे ते थांबवा, त्या ठिकाणी शांतता व्हावी यासाठी आपल्या महाराष्ट्रामधून सुद्धा आणि मुंबईतून सुद्धा आणि आपल्या देशामधून अनेक लोकांनी निदर्शने केले होते की शांती ही फिलिस्तीनमध्ये बांधली पाहिजे, झाली पाहिजे. पण यांची कधी यांना वाटलंय का की शांती ही महाराष्ट्रामध्ये राहायला पाहिजे, शांती ही भारतामध्ये राहायला पाहिजे आणि जे काही चाललंय हे चुकीचं आहे, भारताचा नेपाळ घडवणं हे गोष्ट बिलकुल चुकीची आहे. आपण लोकांना म्हणतो की शांती राहावी, पण आपल्या देशामध्ये आपण अशांती का करत आहोत याविषयी यांना कधी विचार आला नाही का? हा एक मला शेवटला प्रश्न पडला होता. तुम्हाला ते तुम्हाला प्रश्न विचारावा असा वाटला म्हणून तुम्हाला प्रश्न विचारला मित्रांनो, तुम्ही यावरती व्यक्त व्हा आणि एक जबाबदारी म्हणून तुम्ही साईडला त्या चॅनलवर तुम्ही पैसे पाठवू शकता. एक आपली जबाबदारी आहे. त्या शेतकऱ्यांना आपल्याला आतापर्यंत जगवलंय, यांचं धान्य खाऊन आपण जगलोय, आज त्यांना आपली गरज आहे. सर्वांनी गरज मोकळ्या हाताने मदत करा आणि हा व्हिडिओ त्या लोकांपर्यंत पाठवा की हे लोक कुठपर्यंत जाऊन राजकारण करत आहेत, त्या लोकांना नेमकं साध्य करायचंय काय, नेमकं मतासाठी किंवा यांना नीच दाखवण्यासाठी, त्यांना खाली ढकलण्यासाठी आपण कुठल्या थराला जाऊन राजकारण करतोय याकडे सुद्धा लोकांचं लक्ष वेधलं पाहिजे. हाच प्रयत्न होता तर की आपण सुज्ञ आहात. सर्वांना मित्रांनो एक विनंती आहे, सगळ्या सबस्क्राईब व्हिडिओ शेअर करा.